नमस्कार.
नमस्कार.
अं, आजच्या यशाबद्दल काय सांगाल? आज जे नंबर केलाय एक नंबर, ती पण पुसेगाव हिंद केसरीचा मान मिळाला.
आजचं यश म्हणजे एक अतुलनीय आहे, ज्याची कुठेही तुलना करू शकत नाही.
हा. हम्म.
ज- आपलं जे स्वप्न होतं ते त्यांना आज पूर्ण करून दाखवलं.
आज हा, कारण पुसेगावचा गुलाल मिळवून लय जणांचं स्वप्न असतं ना पहिलं.
सगळ्यांचंच स्वप्न असतं, कारण की पुसेगाव हे एक नामांकित मैदान आहे.
हा.
सगळीच सगळीच मैदान पुसेगाव म्हणजे एक महाराष्ट्रात ओळख आहे, वेगळीच ओळख आहे आणि त्या ओळखीमध्ये आज यांना आपलं नाव केलं.
हम्म. तर अं, आजचं यशाचं म्हणजे काय आहे? म्हणजे किती जण धडपडली ह्या भानगडीसाठी?
आजच्या यशामागं सगळ्या जी टीम आता उभी आहे किंवा याच्या पाठीमागे बरेच आहेत, सगळ्या टीमवर्कचा हक आहे.
हा.
आणि मेन म्हणजे मेन सूत्रधार सागर पाटील आणि त्याचं साथीदारांचं आता मला नाव काय एवढं येत नाही, पण नाव सांगा आपापले.
हम्म. म्हणजे बरीच टीम आहे मोठी तुमची आहे ना?
हा, बरीच टीम आहे.
लाईन कुठली हो जनरेशन एनर्जी नेमकी आपली?
जनसेना जे आयर्लंड इम्पोर्टचं आहे आणि डार्लिंग ही लक्ष्मी, उमरमळीची लक्ष्मी.
हम्म. म्हणजे जनरेशन एनर्जी बुवांनी आणला तोच ना? मग पहिलाच रिझल्ट आपला पळतोय का कसं आहे?
रिझल्ट आता आपली पहिलीच खोप आहे, पळतीत पिल्लं, पण एवढी अजून नावाला आले नाहीत, नावारूपाला आले नाहीत.
हा. हम्म. तुम्ही या क्षेत्रात किती वर्ष झालंय?
मी ह्या क्षेत्रात दोन वर्ष झालो आहे फक्त.
श्वान क्षेत्रात लाईनचा केवढा मोठा फरक पडतो मला सांगा.
लाईन ही सगळ्यात महत्वाची असते, लाईन ही सगळ्यात महत्वाची असते, कारण की सगळं डिपेंड लाईनवर असतं आणि लाईनी बरोबर घडवणारा बी तसाच पाहिजे.
हा. हा. हा.
ला हा लाईन चांगल्या चांगल्या भरपूर जण पाळतात, पैसे भरपूर जण देतात, पण त्यांना घडवणारे अशी थोडीच असतात मोठा मोजण्यासारखी.
ते महत्वाचं आहे ना. हम्म. हम्म. आज काय काय तुम्ही घेतलं नेमकं याच्यासाठी? होय,
काय म्हणला?
या या इकडे.
किती किती भानगडे म्हणजे आतापर्यंत काय काय केलं तुम्ही यासाठी, कसं तयार केला काय?
या या.
सुरुवात आपण ब्लड लाईन चांगली केली, नंतर दोन वर्ष आम्ही सांभाळला आणि नंतरचे जे श्रेय आहे, मेन श्रेय जे नम्रात राहिला ते सागर पाटीलचं आहे आणि ते सांगतील आता.
हा. हा. कारण नियोजन महत्वाचं लागतंय ना.
हा, ते सांगतील आता काय काय केलं ते.
द्या ना.
त्याशिवाय
अं, पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
तोंडाजवळ जरा माईक फक्त पाटील साहेब, तोंडाजवळ जरा माईक.
हा, जवळ झालं.
हा. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आजच्या यशाबद्दल काय सांगाल?
आजच्या यशाबद्दल ब- म्हणजे कसं आहे की जवळजवळ सहा महिने झालं म्हणजे ह्याला दुखापत झालेली, जवळजवळ सहा महिने झाला आम्ही कष्ट करतोय, त्यातनं काय आम्हाला यश भेटत नव्हतं.
हम्म.
पण अं, मागल्या एक अं, बा- बावीस तारखेला म- मैदान झालं अं, रेठरे बुद्रुकला, तिथं आपण नरगटात पहिला नंबर केला आणि मेगा फाईटला दुसरा नंबर केला.
तिथनं सुरुवात झाली काय जुनियर?
नाही नाही, त्याच्या आधी ब- भरपूर नंबर केले, सहा सहा नंबर केले त्याच्या आधी.
हा, सुरुवात कुठनं काय झाली?
त्याची न- सुरुवात झाली पावलेवाडीतून, पावलेवाडीला दुसरा केला, बत्तीस शिराळ्यात पावले पावलेवाडी म्हणून गाव आहे, तिथून अं, सुरुवात झाली त्याची.
हा. हा. म्हणजे पहिल्यांदा बाई लाईनचा लय मोठा फरक आहे क्षेत्रात आहे ना, किती काय गेलं तरी.
सगळं अं, पावलेवाडीला दुसरा केला, त्यानंतर आम्ही दोंडेवाडीला काला- काढला, तिथं पहिला केला,
कोणती कोणती मैदान केली सांगा.
अरे वा,
त्यानंतर अं, बागलवाडीला एक दुसरा झाला.
म्हणजे आता चालू सीझनला कंटिन्यू गुलाल आहेच आपल्याला.
हो हो चालू आहे.
मला वाटतं आज चांगले चांगले लढती झाले आहे ना, वर जसं जाईल तसं शेवट पाच दहा मध्ये आहे ना.
सगळी टॉपची होती ना आज. हो,
तुम्हाला आज वाटलं होतं पहिल्याच फेरायला की आज फ्रेश आहे बिश आहे काय असं जरा?
नाही, पहि- जरा त्याच्या नक्कीला पण लागले, जरा व्हायचं आम्हाला हे वाटत होतं की बाबा नक्कीला दुखापत नाही झाली तर अं, एक नंबर करेल. पण अं, पहिल्याच जा प- पहिल्या फेऱ्याला जरा लसला पळताना जरा व्हायचं आम्हाला वाट हे वाटत होतं.
हा.
त्यानंतर पुन्हा काय एवढं वाटलं नाही. जस जसं तो फेर एकदा दोन तीन फेरं काढले की ते फायनल उभा राहणार, ही आमची गॅरंटी.
तर एनर्जींच्या यांचं असं आहे की तो जसं वाढत तसं गरम होत जातोय ना.
हो.
हा, जसं वरती सेम तसंच झालं का?
बरोबर आहे.
आता डायट बीट काय असतो आपल्याकडे नेमका या म्हणजे ज्या पद्धतीनं?
हो, तसंच की. डाईट सकाळचं व्यायामास आले की चार अंडे असतात.
हा हा
त्यानंतर शंभर ग्रॅम पेडिगिरी आणि एक अर्धा लिटर दही असते.
हम्म.
अं, त्यानंतर दुपारनं ताक असते आणि पुन्हा त्यानंतर संध्याकाळ पाव किलो चिकन आणि पाच चपाती किंवा दोन भाकरी असतात त्याला.
आणि रोजचा वर्कआउट कसा असतो काय?
वर्कआउट एक चार किलोमीटर व्यायाम असतो सकाळचा.
हा, आणि पवनी देता?
पावणे आठवड्यातनं एकदा असते.
आता किती श्वान आहेत एकूण सगळे आपल्याकडे?
नाही, एकच आहे आपल्यापाशी.
म्हणजे काय असेल ते पहिल्यांदा फोकस एका श्वानावरच पहिल्यापासून.
हो.
जास्त श्वान होते पहिले, दोन तीन श्वान होते.
हा, पहिले आपल्याकडे होते.
हा, पहिले होते दोन तीन दोन तीन नंतर पुन्हा आणि ह्याच्या आधी तर तसे तर पकडले तर दहा श्वान झालेत ह्याच्या आधी तर.
हा ना.
पण अं, हा, इतिहास जुना आहे.
म्हणजे इतिहास जुना आहे तुमचा पण आहे ना?
लय दिवसाचं लय दिवसाचं स्वप्न होतं पुसेगावला हिंदकेसरी व्हायचं, पण आज ते झालं.
पण नंबर हा पुसेगाव. हा,
हॅलो,
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे एवढा मोठा मान भेटलाय ना, त्याच्याबद्दल काय बोलाल?
एक नंबर झाला.
एव- एवढा मोठा महत्वाचा मान म्हणजे हे अं,
हा, चालतंय, मुलाखत चालू आहे, फोन करतो.
बोलू ना का?
मान मिळायचं म्हणजे गेल्या दहा वर्ष झालं आमची इच्छा होती पुसेगावला आम्ही फायनल घ्यायचा आणि महाराष्ट्र चॅम्पियन कुत्रा करायचा. कमीत कमी आमचे दहा ते बारा श्वान झाले. अं, त्याने ह्याने आज इच्छा पूर्ण केली. दहा वर्षाची इच्छा या श्वानानं पूर्ण केली आमची.
बाकी दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष एवढे श्वान पडले ते पहिले दात पण राहत नव्हते पुसेगावात,
हा, इथं पुसेगावला आम्ही कधीच अं, एकदा पण नंबर आमचा झाला नाही पुसेगावला.
म्हणजे पहिले दात पण नाही.
पहिल्या दहा मध्ये पण कधी नंबर झाला नव्हता. आणि ह्या श्वानानं आमची इच्छा पूर्ण केली.
म्हणजे काय असेल ते श्रेय सगळे याला जाते ना.
हा, यालाच जातं. ह्याच्यासाठी आम्ही कधी वेळ पैसा कधीच काय बघितलं नाही.
इथून पुढे कसं
रात्र दिवस कधीच काय बघितलं नाही ह्याच्यासाठी.
आता माळशिरस म्हणजे बरंच लांब आलाय ना इथून पण.
नाही नाही, बत्तीस शिराळा.
बत्तीस शिराळा.
बत्तीस शिराळा, बरोबर बरोबर.
हा,
कधी आला होता काय मैदानावर?
सकाळी.
सकाळी.
आम्ही सहाला निघलो होतो घरातून.
एवढं सगळं करून यायचं इथं आहे ना.
हो,
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.